ते सरकारपर्यंत पोहोचू शकतात. कोणाचे राहिले असतील तर सांगा, पाचशे रुपये वाचायचे, मी वाचणार, लक्षात राहिलं नाही. घेतले ना सगळ्यांचे, ज्याने ज्याने पैसे दिले त्यांची नावं घेतली ना. हा नाही, ज्यांना घेऊचे त्यांनी पुन्हा द्यावं, काय टेन्शन नाही. तुझे राहिले, तुका वाटलं जावं जीवाजवळ काहीतरी. एवढा बेंबीच्या देठापासून मरतय बोंबतात, तिकडनं दोनशे द्यायची पण इच्छा होत नाही रे. अरे खय ठेवणार रे हे पैसे? हा वाचते खरोखर माझ्या बहिणींसाठी हा मुकडा. नको मला बंगला, नको मला माडी. काय लाडकी बहीण सांगते, नको मला बंगला, नको मला माडी, नको मला पैसा, नको सबसिडी. सरकार नको मला पैसा, नको सबसिडी, माझ्यासाठी काढा कायदा, अहो माझ्यासाठी काढा कायदा, मला माझी सुरक्षा हवी. माझ्यासाठी काढा कायदा, मला माझी सुरक्षा हवी. माझ्यासाठी काढा कायदा, मला माझी सुरक्षा हवी. नको मला पैसा, नको सबसिडी, सरकार नको मला पैसा, नको सबसिडी, माझ्यासाठी काढा कायदा, अहो माझ्यासाठी काढा कायदा, मला माझी सुरक्षा हवी. माझ्यासाठी काढा कायदा, मला माझी सुरक्षा हवी. लाडकी बहीण म्हणून तुम्ही सारे म्हणता, सांगा मग वाकड्या नजरेन का रे बघता. जिन माझं मुश्किल झालं रे बघता बघता. इकडं लाडकी बहीण म्हणायची आणि माझ्यावर अन्याय होतात तिकडं मात्र दुर्लक्ष करायचं. असं काय? काय सांगते लाडकी बहीण? जिन माझं मुश्किल झालं रे बघता बघता, जिन माझं मुश्किल झालं रे बघता बघता, रोज जगून रोज मरते तुम्ही साक्षी असता. मग.